मित्रांनो, हे नागपूर येथील रिंग रोडवरील स्वामीनारायण मंदिर आहे, ज्याला अक्षरधाम मंदिर म्हणूनही ओळखले जाते. स्वामीनारायण संस्थेने जगभरात स्थापित केलेल्या मंदिरांपैकी हे साडेसातशेवे मंदिर असून हे सर्वात मोठे स्वामीनारायण मंदिर आहे. हे मंदिर भगवान लक्ष्मी आणि नारायण यांना समर्पित आहे. या मंदिरामध्ये लक्ष्मी नारायणाची संगमरवरी मूर्ती आहे. या मंदिरामध्ये सीतारामजी, शिवपार्वतीजी, बालाजी आणि श्रीनाथजी अशा विविध हिंदू देवतांच्या मूर्ती आहेत. या मंदिराला भेट देण्यासाठी जानेवारी ते एप्रिल ही सर्वोत्तम वेळ आहे. संध्याकाळी जेव्हा संपूर्ण परिसर दिव्यांनी उजळून निघतो तेव्हा या मंदिराचे सौंदर्य अनेक पटींनी वाढते.